कर्जत कल्याण राज्यमार्गावर झालेल्या भीषण अपघातात पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. नेरळजवळील असलपाडा येथे राहणारे एकनाथ बबन शेंडे व त्यांची पत्नी जयश्री एकनाथ शेंडे अशी मृत पती पत्नीची नाव आहेत. या अपघातानंतर टेम्पो चालक वाहन सोडून घटनास्थळावरून फरार झालाय. शुक्रवार चार जुलै रोजी नेरळजवळील असलपाडा गावातील एकनाथ बबन शेंडे हे आपली पत्नी जयश्री शेंडे यांच्यासह दुपारी साडेचारच्या सुमारास बाजारासाठी नेरळ येथे दुचाकीवरून निघाले होते. यावेळी आंबिवली गावाजवळ कर्जतकडून कल्याणकडे जाणाऱ्या M H zero five E L double four three two या भरधाव आयसर टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी टेम्पोखाली अडकली तर शेंडे दाम्पत्य समोर गंभीर जखमी होऊन पडले होते. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले होते. घटनास्थळी स्थानिकांनी धाव घेत जखमींना उपचारासाठी डिकसळ येथील रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच एकनाथ शेंडे यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी जयश्री शेंडे यांची स्थितीही अत्यंत गंभीर होती. त्यांच्या डोक्याला आणि छातीत गंभीर मार लागल्याने डॉक्टरांकडून शस्त्रक्रियेची तयारी सुरू होती. मात्र उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. दरम्यान अपघातानंतर टेम्पो चालक वाहन टाकून फरार झाला असून नेरळ पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या अपघाताच्या घटनेने असलपाडा गावात आणि नेरळ परिसरात शोककळा पसरली आहे. शांत, मनमिळावू आणि कष्टाळू स्वभावाचे म्हणून ओळखले जाणारे शेंडे दाम्पत्य अचानक काळाच्या पडद्याआड गेल्याने ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या अपघाती निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.